आज आपण ताज्या मेथीचे पौष्टिक आणि खमंग पराठे करणार आहोत. हे पराठे लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा प्रवासात नेण्यासाठी खूप उपयोगी पडतात. पोटभरीचे आणि त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहेत. हा पराठा गरम गरम खायला तर खूप छानच लागतो, पण त्याचबरोबर थंड झाला तरीसुद्धा हा पराठा खूप मस्तच लागतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हा मेथीचा पराठा करण्यासाठी मी इथे अर्धी जुडी मेथी निवडून घेतलेली आहे. मेथीची फक्त पानं पानच आपल्याला निवडून घ्यायची आहे. देठाचा भाग कमी घ्यायचा आहे, म्हणजे पराठा लाटताना हे तुटले जात नाहीत. आणि ही मेथी स्वच्छ धुवून अशी निथळून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. जेवढी बारीक चिरून घेता येईल तेवढे आपले पराठे चांगले होतात. त्यानंतर यामध्ये कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक चिरून घालायची आहे. ताजी कोथिंबीर घातल्याने पराठ्याला अजून छान चव येते. दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे आपल्याला चणा डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे आपण इथे मेथीसुद्धा यामध्ये ॲड करणार आहोत. रोजच्या जशी चपातीसाठी कणिक मिळतो त्याच्यामध्ये जेवढं मीठ घालतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त घालायचं. आता दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हे तेल या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पराठ्यांमध्ये दोन चमचे डाळीचं पीठ घातल्यामुळे हे पराठे खूप खमंग असे होतात. इथे तेल आपण गरम न करताच घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित पिठाला लावून झाल्यानंतर काही सुके मसाले घालून घेऊया. हळद घालून घ्यायची आहे. यामध्ये दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. थंडी आहे त्यामुळे तीळ भरपूर घालायचे आहेत. एक मोठा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती चोळून असा यामध्ये घालून घेतलेला आहे. यानंतर एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे आणि एक मोठा चमचा आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. त्याचबरोबर मेथीसुद्धा घालून घ्यायची आहे. मेथी घालून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं कोरडं आधी सगळं असं एकत्र करून घ्यायचं. सगळे मसाले, कोथिंबीर, मेथी आपण एकत्र करून घेऊया. मेथीला जे पाणी सुटतं त्यामध्ये हे पीठ थोडंसं आधी मळलं जातं. त्यानंतर अंदाज घेऊनच आपल्याला सुरुवातीपासून अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्ट मळायचं आहे. रोजची कणिक मळतो त्यापेक्षा आपल्याला हे पीठ घट्टच मळायचं आहे. हे बघा अशा पद्धतीचं. काय होतं की नंतर जेव्हा थोड्या वेळाने मेथीला पाणी सुटायला लागतं आणि हे पीठ हळूहळू पातळ व्हायला लागतं, त्यामुळे हे पीठ मळून ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला खूप वेळ ठेवायचं नाहीये, लगेचच आपल्याला पराठे लाटायला घ्यायचे आहेत. आणि खूप पिठावरती आपण जर हे पराठे लाटले तर भाजल्यानंतर हे पराठे वातड होऊ शकतात. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला हे पराठे असे घट्ट कणिक मळून लाटून घ्यायचे आहेत.
सगळ्या पिठाचे मी इथे गोळे करून घेतलेले आहेत आणि सगळे पराठे मी एकाच वेळी लाटून घेणार आहे. एकावर एक टाकले तरीही हे पराठे एकमेकांना चिकटले जात नाहीत, कारण आपण हे पीठ मळतानाच घट्ट मळलेलं आहे. तर हे बघा, इतके छान पातळ असे आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. सगळे पराठे लाटून घेतलेले आहेत. हे बघा, मी सगळे पराठे एकावर एक टाकलेले आहेत, तरीसुद्धा हे एकमेकांना चिकटले जात नाहीत. आणि आता हाय फ्लेमवरती आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहेत, म्हणून अशा पद्धतीचे सगळे पराठे आपण एकाच वेळी लाटून घेणार आहोत. तवा चांगला तापवून घेतलेला आहे. आता यावरती आपण हे पराठे भाजून घेऊया. पराठा भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती हे पराठे सगळीकडून असे फिरवून फिरवून भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही कापडाचा सुद्धा वापर करू शकता. कापड घ्यायचं आणि वरून हलका हलका दाब देऊन हे पराठे असे गोल फिरवून चांगले भाजून घ्यायचे आहेत. पराठा भाजत आला की तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. जर पराठे तुम्ही खूप जास्त दिवस ठेवणार नसाल तर तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे पराठे हाय फ्लेमवरती चांगले असे पटापट भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळे पराठे इथे मी भाजून घेतलेले आहेत आणि कमी पीठ लावून हे पराठे लाटल्यामुळे अगदी छान मऊसूत असे होतात. पातळ पराठे लाटलेले आहेत त्यामुळे इथे पराठा भाजण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही. तर अशाच पद्धतीने मी हे सगळे पराठे इथे भाजून घेणार आहे. सगळे पराठे भाजून झाल्यानंतर थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर डब्यात भरून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हे पराठे तीन दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. बाहेर आरामात हे तीन दिवस पराठे टिकतात. तर अशा पद्धतीने आज आपण हे मेथीचे पराठे केलेले आहेत. ताज्या मेथीपासून बनवलेले हे पराठे खायला अतिशय खमंग लागतात. कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत तुम्ही हे पराठे खाऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे पराठे अतिशय छान मौसूद झालेले आहेत आणि असेच पराठे तुम्ही बरेच दिवस हे टिकतात. तर अशाच पद्धतीचे मस्त नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.